यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान नाशिक रोड परिसरातील एक लहरे रोड सामानगाव येथे राहणाऱ्या एका सत्तावीस वर्षीय परप्रांतीय महिलेची निर्गुण हत्या केल्याची घटना सहा मार्च रोजी घडली होती सुरुवातीला अज्ञात व्यक्तीकडून ही हत्या झाल्याचं चा बोललं जात होतं मात्र पोलिसांनी चक्र वेगाने फिरवत तपास पूर्ण केल्यावर मामीचा खून केल्याचं त्या तपासात निष्पन्न झालंय अनैतिक संबंधातून ही खून झाल्याची घटना पोलिसांनी मिळाली आहे संशयित आरोपीने आपल्यावर संशय येऊ नये यासाठी चाकूने स्वतःच्या गळ्यावर वार करून घेतलाय त्याच्यावर जिल्हा शासकीय रुग्णात उपचार सुरू असून पोलिसांच्या देखरेखी घरी त्याच्यावर उपचार सुरू उपचारानंतर संशयित अस अटक केली जाणार असून त्याच्यावर नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय क्रांती बनेरिया राहणार जगतपमाळा एकलहरे रोड असे खून झालेल्या महिलेचं नव्हे महिलेचा भाचा अभिषेक बनोरिया यांनी एकतर्फी प्रेमातून हा खून केल्याचं निष्पन्न झालाय खून झालेल्या महिलेचा पती सुदाम यांनी ठाण्यात तक्रार दाखल केली होती त्यानुसार निरीक्षक रामदेश शेळके यांनी तपासी चक्र वेगाने फिरवत गुन्हेगारांचा शोध घेतला दिनांक सहा तारखेला सहा तीन चोवीस ला एक लहरे औष्णिक विद्युत केंद्राजवळ मळा जगताप चाळा आहे त्या ठिकाणी क्रांती सुदाम बनेरिया वय सत्तावीस वर्ष हिची निर्गुण हत्या झालेली होती तिचे पती ती एकत्रपणे तिथ पाणीपुरी पा, किंवा भेळ असा व्यवसाय करतात एकल्या ठिकाणी एकदम गरीब कुटुंबातील घर होतं ते जगतापळ्यामध्ये असलेलं आणि त्याच वेळेला त्यांचा राहणारा भाचा रा हा सुद्धा तिथं होता अभिषेक सिंह म्हणून तो सात ते आठ महिन्यापासून तिथं राहत होता तो जाऊन येऊन करत होता काही दिवसापूर्वी आलेला काही जपरत जायचा तो सुद्धा पाणीपुरीचा व्यवसाय फिरून व्यवसाय करत होता आणि त्याला त्याच्या जा गळावर गळ्यावर जखमी त्यांनी कुणीने सांगितल्यामुळं त्याच्या मामाने म्हणजे क्रांतीच्या मिस्टर आणि सुदाम यांनी दिली आपल्याकडे दाखल केलेली होती की अज्ञात इसमानी तिचा पत्नीचा मर्डर केलेला आहे आणि भाच्याला मारलेला आहे परिस्थिती पुरावा आम्ही बघितला त्यांनी सांगितलेले ती खात्री केली पण अशा वेळेला तिथं अज्ञात इसम काय मिळून आलेलं नाही मग आम्ही दुसऱ्या एक ट्रॅक ने गेलो त्याचे मोबाईल चेक केले इतर पसिजन पुरावा आणि इतर हे माहितीवरण असं निष्पन्न झालं की हा जो भाचा आहे तो तिच्याशी अनैतिक संबंधाची मागणी करत असल्यामुळं त्या कानामुळे आणि ती तिला पुरवत नसल्यामुळं त्या दोघांच्यात वाद झालेला होता आणि त्या वादाचे कारण वेगवेगळ्या रूपात रोज निर्माण व्हायचं आणि त्याला कुल लावण्याचं काम ती करणार होती म्हणून त्याने तिचा पहिल्यांदा खून केला आणि तो खून उर किस येऊ नये म्हणून त्यांनी स्वतःच्या गळ्यावर वार करून घेतलेले आणि स्वतः तो आता ऍडमिट आहे तो सुद्धा गंभीर जखमी झालेला आहे आणि त्याच्यावर उपचार चालू आहेत आम्ही त्याला अंडर ऑब्झर्वेशन ठेवलेलं आहे त्यानंतर त्याला अटक करायची तजवीज ठेवलेली आहे आणि त्या आरोपी निष्पन्न झालेले यामध्ये सांगायचा उद्देश असा की पहिल्यांदा अज्ञात इसम सांगून एक डायरेक्शन चेंज करण्याचा प्रयत्न केला पण माझ्याकडचे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना आमचे डी सी पी मॅडम मोनिका राऊत साहेब मॅडम बारीसाहेी बारी साहेब यांनी खूप वेळोवेळी मार्गदर्शन आणि सूचना देऊन ट्रॅक तपासायचा ठरवला गेला आणि त्या ट्रॅकप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाने हा मोठ्या प्रमाणात गुन्हा ओपन केलेला आहे पी ए पी आय काळेसाहेब त्यांची टीम यांचं खरोखर कर अभिनंदन करण्यासारखं काम त्यांनी केलेलं आहे आणि या प्रकारे आणखी काही होत होत असेल या हद्दीमध्ये अशा प्रकारे आमची टीम खूप चांगल्या प्रमाणे काम करेल सदर कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त रोड विभाग डॉक्टर बारी नाशिक ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक रामदास शेळके पोलीस निरीक्षक सुखदेव काळे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण श्री दीपक सोनार विष्णू गोसावी विजय टेमगर सागर आडणी गोकुळ कासार रोहित शिंदे दत्तात्रय वाजे योगेश रानडे मनोहर कोळी नाना पानसरे अरुण गाडेकर संतोष बिगळ महेंद्र जाधव भाऊसाहेब नागरे कल्पित जाधव अशी या पथकानं ही कारवाई केली आहे जागर संदीप नवसे नाशिक रोड